आपण पाहू शकतोय Uddhav Thackeray संजय राऊतांच्या तब्येतीची विचारपूस करण्याकरता त्यांच्या निवासस्थानी दाखल झालेले आहेत. संजय राऊतांच्या भेटीला Uddhav Thackeray पोहोचलेले आहेत आणि आत्ताची ताजी दृश्य सध्या तुम्ही Saam टीव्हीच्या माध्यमातून पाहू शकता. गेल्या अनेक दिवसांपासून Sanjay Raut यांची तब्येत काही ठीक नाहीये आणि याच पार्श्वभूमीवर त्यांनी 2 महिने आराम करणार आहे असं देखील आपल्या कार्यकर्त्यांना सांगितलंय आणि सध्या Uddhav Thackeray त्यांच्या भेटीला पोहोचलेले आहेत. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी गिरीश कांबळे. गिरीश, काय सांगाल, सध्याची स्थिती काय? Uddhav Thackeray राऊतांच्या भेटीला गेलेले आहेत.
Shiv Sena पक्षप्रमुख Uddhav Thackeray Sanjay Raut यांना भेटण्यासाठी त्यांच्या मैत्री या निवासस्थानी भांडुप येथे आत्ताच पोहोचलेले आहेत. सध्या Sanjay Raut यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. मात्र आता काही दिवसांपूर्वीच ते हॉस्पिटलमधून घरी देखील आलेले आहेत. त्यामुळे काही महिने ते सामाजिक जीवनातून बाहेर राहणार असल्याचं, दूर राहणार असल्याचं Sanjay Raut यांनी सांगितलेलं होतं. त्यांच्यावर गंभीर आजारावर उपचार सध्या सुरू आहेत आणि आता Uddhav Thackeray त्यांची विचारपूस करण्यासाठी, कुटुंबाची भेट घेण्यासाठी Uddhav Thackeray हे Sanjay Raut यांच्या मैत्री या निवासस्थानी पोहोचलेले आहेत. मिलिंद नार्वेकर देखील सोबत आहेत. आपण पाहिलं तर याआधी देखील जेव्हा जेव्हा Sanjay Raut यांच्या कुटुंबावर किंवा Sanjay Raut जेव्हा जेलमध्ये होते तेव्हा देखील Uddhav Thackeray हे सहकुटुंब येऊन राऊतांच्या कुटुंबाला भेट देत होते, सोबत आहोत म्हणून सातत्याने सांगत होते. आणि आता देखील पुन्हा एकदा संजय राऊतांचं मनोबल वाढवण्यासाठी आणि कुटुंबाला देखील भेटण्यासाठी हे Uddhav Thackeray आहेत ते आता मैत्री या निवासस्थानी पोहोचलेले आहेत. त्यामुळे आता सकाळीच अनिल परब देखील येऊन गेलेले आहेत. विविध नेते, सगळ्याच पक्षाचे नेते आहेत ते देखील Sanjay Raut यांना भेटून गेलेले होते. त्यामुळे Uddhav Thackeray देखील कधीपर्यंत येणार, कधी भेटणार हे देखील चर्चा होते. मात्र आता Uddhav Thackeray देखील आता मैत्री या निवासस्थानी Sanjay Raut यांची भेट घेण्यासाठी आलेले आहेत. गेले काही दिवस Sanjay Raut यांच्यावर हॉस्पिटलमध्ये फोर्टिस रुग्णालयात उपचार देखील सुरू होते. ते उपचार घेतल्यानंतर Sanjay Raut हे पुन्हा एकदा त्यांना घरी आणण्यात आलं. ते थोडीशी तब्येत त्यांची सुधारली. त्यानंतर आपण पाहिलं की बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करण्यासाठी शिवतीर्थावर देखील Sanjay Raut हे आलेले होते. त्यावेळी आपण बघितलं की सुनील राऊत यांचा आधार घेत ते त्या ठिकाणी चालले होते. प्रकृती थोडीशी ढासळलेली आपण पाहिलेले होते. मात्र तरी देखील एक बाळासाहेबांचे कट्टर कडवट शिवसैनिक म्हणून ते त्यांना अभिवादन करण्यासाठी स्मृतीस्थळावर आलेले आपण सर्वांनीच पाहिलेले आहेत. बराच काळ सुट्टी घेतल्यानंतर एक त्यांची पहिल्या जी एक झलक होती ती आपण त्या स्मृतीस्थळावर पाहिलेली होती. त्यानंतर आता Uddhav Thackeray हे त्यांची विचारपूस करण्यासाठी आणि कुटुंबाला भेटण्यासाठी आता Uddhav Thackeray हे मैत्री या त्यांच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत. स्वतः सुनील राऊत हे संजय राऊतांचे भाऊ त्यांना खाली रिसीव्ह करण्यासाठी आलेले होते. मिलिंद नार्वेकर देखील त्यांच्यासोबत आहेत. याआधी सकाळी अनिल परब देखील येऊन गेलेले आहेत. आदित्य ठाकरे यांनी देखील सातत्याने त्यांची विचारपूस केलेली आपण पाहिलेली आहे. Sanjay Raut आणि ठाकरे कुटुंबाचं एक आपण मागील काही दिवसांपासून किंवा काही वर्षांपासून एक चांगले संबंध आपण बघितलेले आहेत. ठाकरे पक्षाची म्हणजे Shiv Sena पक्षाची भूमिका ही सातत्याने मांडण्याचा, समाज माध्यमांवर मांडण्याचा हे Sanjay Raut हे सातत्याने करत आले आहेत. पक्षफुटीनंतर Sanjay Raut हे सातत्याने त्यांची पक्षाची भूमिकाही माध्यमांसमोर मांडत आले आहेत. त्यांच्यावर विरोधकांकडून सातत्याने टीका होत आलेली आहे. तुरुंगात देखील गेले.